Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
पालम नगरपालिकेतील भ्रष्टाचाराचा भांडाफोड. परभणी जिल्ह्यातील पालम नगर परिषदेत झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात नागरिकांचा संताप उसळला आहे. ॲडव्होकेट रामप्रसाद मणियार यांनी चौदा ऑगस्टपासून जिल्हा कचेरीसमोर आमरण उपोषण सुरू केले असून आज या उपोषणाचा तेरावा दिवस आहे. पण तरीही शासन आणि प्रशासनाने डोळेझाक केली आहे. इतके दिवस उपोषण चालू असून सुद्धा आजवर कुठलाही ठोस निर्णय न घेणे हा नागरिकांचा विश्वासघात आहे. मणियार यांनी केलेल्या गंभीर आरोपांमध्ये स्मशानभूमी सुशोभीकरण, महादेव मंदिर रस्ता, नगरोत्थान योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजना, सोलार पथदिवे, तलाव सुशोभीकरण आणि नौकाविहार प्रकल्पाचा समावेश आहे. या सर्व कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे असा त्यांचा आरोप असून दोषींवर तात्काळ चौकशी व कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. नागरिकांचा सवाल एकच आहे, नऊ आंदोलन करूनही न्याय मिळाला नाही. आता नेमकं कधी मिळणार न्याय? प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे पालम शहरातील सामान्य जनता त्रस्त झाली आहे. शासनाने जर तात्काळ पाऊल उचलले नाही तर हा आंदोलनाचा ज्वालामुखी संपूर्ण जिल्ह्यात भडकण्याची चिन्हे दिसत आहेत. शासन आणि प्रशासनाने या भ्रष्टाचाराची गंभीर दखल घ्यावी आणि दोषींना तुरुंगात डांबावे हीच नागरिकांची जोरदार मागणी.
यंदा तर अन्यायाविरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध नेहमी सतत पुढे राहणार वंचित बहुजन आघाडी हा या पक्षाचं आणि त्या पक्षातर्फे आज तुषारदादा गायकवाड यांनी जी रोखठोक भूमिका घेतली आणि कुठेतरी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतायत, त्याबद्दल मी या दोघांचेही हृदयपूर्वक आधी आभार व्यक्त करेन. दुसरी गोष्ट की परभणी, आज मी जवळपास परभणीमध्ये माझं हे दुसरं उपोषण आहे. परभणीमध्ये पक्ष खूप आहेत, पक्षाचे नेते खूप आहेत आणि पक्षाचे कार्यकर्ते पण खूप आहेत, पण अन्यायाविरुद्ध वाचा जर फोडायची असेल तर तिथं वंचित बहुजन आघाडीच पुढे येते. हे प्रकर्षानं मला एक उपोषण करता म्हणून माझ्या अंतःकरणातून मला मान्यच केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आता तुषारदादा गायकवाड यांनी समितीचे अध्यक्ष असो, शिवो असो, यांना जी तीव्र गतीने फोनं लावली तर ही कार्य करण्याची गती आणि इच्छाशक्ती दिसून येते. या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे की हा भ्रष्टाचार पाठीमागं घालण्याचं काम जसं दादानं सांगितलं की पूर्ण यंत्रणाच करप्ट झालेली आहे आणि जेव्हा यंत्रणा करप्ट होते तिथं संविधान आणि कायद्याचं संरक्षण होऊ शकत नाही आणि संविधान आणि कायद्याचं संरक्षण करायचं असेल तर मग तुषार गायकवाडसारख्या दादासारख्या माणसांना रस्त्यावर उतरावं लागेल. आत्ता समितीच्या अध्यक्षांनी उडन उडनशिवे साहेब यांच्याशी बोलणं झालं तर त्यांनी एक हास्यास्पद उत्तर दिलं की समितीच्या सदस्यांना कामं लागल्यामुळं चौकशीला न्याय देता नाही आला. म्हणजे नगरविकास मंत्रालयानं सच आदेश दिलेले, त्या आदेशाची अंमलबजावणी जिल्हाधिकाऱ्याने करून तुमची समितीवर नेमणूक केलेली आणि त्या नेमणूकच्या चौकशीचं काम तुम्हाला अठरा महिने करता होत नसन, याचा अर्थ कुठंतरी संगनमत करून तुम्ही मागची अठरा महिने त्या कामाचा दोषदायित्व कालावधी संपवायला भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराला अप्रत्यक्षपणे मदत केलेली आहे. आता ती जसं दादानी म्हणले की त्यांची सामग्री त्यांच्या घरी पोहोचली असन, मी उपोषण करताय मला तसं डायरेक्ट म्हणता येणार नाही, मग त्यामागं तथ्य आणि तात्विकता मलाही वाटते. आता ती कल कपोकल्पित आहे किती आहे ते त्यांच्या त्यांच्या अंतरात्म्याला माहीत. ज्या कायदा आणि संविधानामुळं उडनशिवे साहेबसारखी माणसं त्या पदापर्यंत गेली आणि त्या कायदा आणि संविधानाच्या रक्षणासाठी एक मनियासारखा अल्पसंख्याक अति सामान्य माणूस इथं उपोषणाला बसतोय स्वतः कायदेतज्ञ असून, आणि तरी जरी उडनशिवे साहेब अशी उडवाउडीची उत्तरं देत असतील तर न्याय कोणाला मागावा? दुसरं, उपोषणाला बसण्या अगोदर सुद्धा तीन आदेश मी नगरपंचायत प्रशासनाचे आणले, ते जिल्हाधिकारी गावडे साहेबांना भेटले. गावडे साहेबांनी वेळोवेळी त्या आदेशाची फक्त जवळ ठेवणं, गोड बोलणं, चौकशी समितीला आदेश काढतो म्हणणं आणि वेळ मारून नेणं एवढंच कार्य केलं. हास्यास्पद अशी गोष्ट आहे. मी उपोषणाला बसलो चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून या सगळ्या गोष्टीला कंटाळून आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मी पाहतोय की मागचीच पत्रक कॉपी पेस्ट करून या नगरविकास विभागाचे जे कार्यालयीन अधीक्षक आहेत कृष्णा लाड आणि त्याच्यासोबतचे कर्मचारी येतात आणि जे पत्रक एकवीस मागच्या सतरा एक दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकाऱ्यांनी कार्य समितीचे अध्यक्ष उडनशिवे साहेब यांना दिलं होतं की तुम्ही पंधरा दिवसाच्या आत चौकशी नाही केली तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, तेच पत्र कॉपी पेस्ट करून एकोणीस ऑगस्टला मला देतात आणि सांगतात आम्ही पत्र काढलंय आणि उपोषण सोडवा. म्हणजे उपोषणकर्त्याची एवढी एवढ्यात काढणं, शासनाच्या निर्देशांना वेड्यात काढणं आणि सगळ्यांनी मिळून मलिदा खाणं हे एवढंच आता या प्रशासनाचं काम राहिलेलं आहे. असं म्हणतात की मागच्या याच्यामध्ये की दोन हजार चौदाला पंधराला जेव्हा सत्तेत आले मोदी साहेब त्यावेळेस ते म्हणले होते की ना खाने दो ना खाऊंगा ना खाने दूंगा. मला आता असं वाटतं की अकरा म्हणजे या अकरा वर्षाच्या काळात भ्रष्टाचार कमी होण्यापेक्षा माझं असं मत आहे की ते तिप्पट वाढला आहे आणि ही यंत्रणा सगळे जे काही भ्रष्टाचारांना सोबत घेतल्यामुळं बा खालचे बी जे काही कर्मचारी आहेत त्यांना कोणालाच भीती उरली नाही आणि आज मग ते परत भ्रष्टाचाराला सगळा आगडोंब उसळलेला आहे.
शेवटचा प्रश्न.
मी जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी ती फोनवर पाठवलेले, सांगितलेले आहे, ऑन रेकॉर्ड सांगतोय की माझ्या शरीरातला शेवटचा श्वास असेपर्यंत, कारण एखाद्या प्रशासकीय कार्यालयामध्ये केवळ कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला अधिकार आहे की उपोषण करणं, आंदोलन करणं हे सामान्य माणसाचा अधिकार आहे आणि त्यानं जर चुकीवर बोट ठेवलं तर त्या त्या प्रशासनाचं पदाधिकाऱ्याचं काम आहे त्याचं समाधान करणं, नाही झालं तर वरिष्ठाकडे जा म्हणणं. केवळ एखादं उपोषण करून तुम्हाला कुठलं तरी पूल करावं लागते, कुठले तरी मागचे पाच दहा कोटीचे बल्ब बसावं लागतात, म्हणून एखाद्या नगरपंचायतच्या नगरसेवकानं नगरपंचायतमध्ये मिळ मिळून मिसळून येणं, त्याला कपडे फाटोस तर मारहाण करणं, त्याच्यावर खोट्या ॲट्रॉसिटी टाकायचा प्रयत्न करणं, केवळ हे तर स्वतंत्र भारत देशाची ही पहिली घटना असेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाहीचा, कायद्याचा आणि संविधानाचा अपमान आणि पायमल्ली सरसर नगरपंचायत पालममध्ये केली जाते. जोपर्यंत यांची चौकशी होऊन यांच्यावर ठोस कारवाई होत नाही आणि यांना तोपर्यंत यांना कायदा, संविधान याचा अंकुश बसणार नाही आणि कुठेतरी याची अंमलबजावणी होणार नाही.